माजी राज्यमंत्री, माजी खासदार, आपल्या आदिवासींचे नेते आदरणीय राजेंद्र गावित साहेब, या प्रकल्पाचे किंवा या संपूर्ण उपविभागाचे मी म्हणेन की ज्यांच्याकडे जवळपास अर्धा महाराष्ट्र आहे असे ए टी सी कदम साहेब, या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी विशाल खत्री साहेब, रमेश सवरा साहेब, उपस्थित पत्रकार, सामाजिक राजकीय कार्यकर्ते आणि बंधू भगिनी, मला खूप आनंद आहे की आपण एखादा विचार करतो, एखादं स्वप्न बघतो. तुम्हाला पडतं ना स्वप्न पडतं का नाही?
Line in.
स्वप्न पडतं का नाही तुम्हाला? कुणाला स्वप्न पडत नाही? इको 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 काय? कुणाला स्वप्न पडत नाही? पण कोणाला स्वप्न पडतात त्यांनी हात वर करा. अरे ज्यांना स्वप्न पडतात रात्री, तुमच्या स्वप्नात कोण येतं मी विचारत नाही. ज्यांना रात्री स्वप्न पडतात त्यांनी हात वर करा. बरं, ज्यांना पडत नाही त्यांनी हात वर करा. स्वप्नच पडत नाही. बायानं तुम्हाला स्वप्न नाही पडत? नाही, स्वप्नात भूत प्रेत काही येत नाही? स्वप्न नाही पडत तुम्हाला? स्वप्न कोणाला पडत नाही सांगा तुम्हाला? तुम्हाला प्रत्येकाला स्वप्न पडतात, प्रत्येकाला, प्रत्येक जिवंत माणसाला, जिवंत माणसाला कशाला, कुत्र्या मांजराला सुद्धा स्वप्न पडतात. जे जिवंत आहे त्यांना प्रत्येकाला स्वप्न पडतं. म्हणजे स्वप्न कोणाला पडत नाही? बोला, स्वप्न कोणाला पडत नाही? मी सांगितलं जे जिवंत आहे त्या सर्वांना स्वप्न पडतात, प्रत्येकाला स्वप्न पडतं. तुला पण पडतं स्वप्न. म्हणजे स्वप्न कोणाला पडत नाही? कोणाला? मुडद्याला, बरोबर.
मुर्द्याला स्वप्न पडत नाहीत, पडत असतील तरी आपल्याला माहित नाही. तर आपल्या प्रत्येकाला स्वप्न पडतात. तर मी असं एक स्वप्न बघितलं होतं की जेव्हा मला कळलं की पालघर जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः डहाणू प्रकल्पामध्ये तीन आश्रमशाळा बंद आहेत पटसंख्या बाबत, आणि पेण प्रकल्पामध्ये म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये दोन बंद आहेत, आश्रमशाळा बंद आहे. का तर ते मुलं नव्हती म्हणून. आणि तेव्हा मी ते मला जेव्हा कळलं, म्हणजे असे सात आठ महिने झाले असतील, तेव्हा मी एक स्वप्न पाहिलं की ह्या आश्रमशाळा ज्या बंद आहेत, या बंद या दोन जिल्ह्यामध्ये, पालघरमध्ये आणि रायगडमध्ये, तर या ज्या बंद झालेल्या आहेत तर पालघरमध्ये, ठाण्यामध्ये आणि रायगडमध्ये सर्वात जास्त कातकरी लोकसंख्या आहे. म्हणजे निम्म्याच्या वर लोकसंख्या कातकरी समाजाची ही रायगडमध्ये, त्याच्यानंतर ठाणे आणि पालघरमध्ये, मग नाशिकमध्ये, पुण्यामध्ये. आणि आपल्याकडला कातकरी समाज, जसं गावित साहेब म्हणाले, आणि ते वास्तव आहे, खरं आहे, कोणाला राग येऊ नाही तर बरं वाटू नाही तर बरं वाटू, की आपला कातकरी समाज हा दारूमध्ये पूर्णपणे बुडालेला आहे. माझं म्हणणं खोटं आहे का? माझं म्हणणं खोटं आहे का? पूर्णपणे दारूत बुडालेला आहे. आणि दारूत बुडाल्यामुळे तो कर्जात बुडालेला. असा एखादा कातकरी सापडेल की ज्याच्या डोक्यावर कर्ज नाही, म्हणजे ज्यांनी बयाना घेतलेला नाही. तुमच्या डहाणू तालुक्यातले सुद्धा लोक दरवर्षी कुठे साताऱ्याला, कुठे सोलापूरला, कुठे रत्नागिरीला, कोळसाच्या भट्टीवर, ऊस तोडीमध्ये, नाहीतर मच्छीमारीला. आत्ताच मच्छीमारीचे काही लोक रत्नागिरीचे आपल्या डहाणू तालुक्यातले सोडवले. आता हा काळ आहे कदम साहेब, हा काळ आहे की ज्या काळामध्ये हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत, हे ठेकेदार किंवा मालक, वीटभट्टीचे मालक, ऊसतोडीचे ठेकेदार, मच्छीमार, हे आपल्या पाड्यावर येणार.
आणि आपले लोक त्याची वाट बघत बसले का शेठ कधी येतो. आणि मग शेठकडे दहा हजार, पंधरा हजार, तीस हजार, पन्नास हजारापर्यंत कर्ज घेतात. माझं म्हणणं चूक असेल तर मला सांगा. आणि मग तो पैसा खर्च कशा करता करतात, तर यातला निम्मा पैसा हा नवरा बायकोचा दारू जातो. मग राहिलेले कपडे घेणं, बाकी करणं याच्यामध्ये जातो. आणि दिवाळी व्हायच्या आत, गणपती झाल्याबरोबर काही लोक आपल्याला कामाला न्यायला येतात, नाही गेलं तर मारझोड करत नेतात. आणि तिथे गेल्यानंतर मग उपासमार आहे, खर्ची दिली तर दिली, नाही दिली तर नाही दिली. आणि परत येताना हात हलवत आपले लोक येतात, त्याच्या अंगावर डोक्यावर कर्ज घेऊन येतात की जे कर्ज परत पुढच्या वर्षी फेडायला लागतं. आणि जाताना आपल्या लहान लहान पोरांना पण बरोबर नेतात. मी आणखी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला आवडून न आवडो, की आपण मुलांना जन्माला घालत राहतो. माझं म्हणणं चूक असेल तर मला सांगा, मी माफी मागायला तयार आहे. की पाच पाच, सात सात, आठ आठ, मोखाड्याला मी असं पाहिलं तेरा मुलं, तेरा, आणि तेरा मुलं झाल्यानंतर तो बाप मेला, आईने दुसरं लग्न केलं आणि गेली. तेराच्या तेरा मुलं बेवारस आहेत मोखाड्याच्या पोशेऱ्या. निसर्ग काम करतो, निसर्गावर आम्ही काहीही आमचा आरोग्य विभाग करत नाही. कुटुंब नियोजनाचा पत्ता नाही, पाळणा लांबवण्याचा पत्ता नाही. हल्ली शासनामध्ये कुटुंब नियोजन बंदच आहे. आपल्या कातकरी समाजामध्ये बघा परिस्थिती, सात सात आठ आठ मुलं आहेत का नाही. मग या मुलांच्या शिक्षणाचं काही होत. आत्ता बीडला जे मी बोललो, तेरा मुलं बीडला, तेरा, काही पेणची, काही श्रीवर्धनची, काही सुधागडची आणि काही मावळची, सगळं आपल्या भाग आहे कदमचं. तेरा मुलं, गोड मुलं सगळी. आई बाप कर्नाटकामध्ये, आंध्रमध्ये कोळसा भट्टी, आणि पोरं मालकाकडे गुराचं शेण काढायला, बकऱ्या चारायला, घरातली धुनी भांडी करायला, भांडी घासायला, सगळी कामं करायला पोरं. आणि आपले मजूर लोक पळून जाऊ नये म्हणून पोरांना अडकवून ठेवलेलं. मी गेल्या शनिवारच्या माझ्या लेखामध्ये मी तपशील लिहिलेला आहे, मी तो सांगत नाही. ही परिस्थिती आपल्या मुलांची मी आज नाही, गेल्या अनेक दिवस बघतो. आणि म्हणून ज्या वेळेला ह्या बंद आश्रमशाळा माझ्या लक्षात आल्या तेव्हा मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की ह्या ज्या बंद आश्रमशाळा आहेत, या बंद आश्रमशाळेपैकी कमीत कमी दोन आश्रमशाळा, एक रायगडला आणि एक पालघरला, एक दुसरी मी ठाण्याला मागवतो, ठाण्याला आज आपली आहे दहा गाव. या दोन आश्रमशाळा मला फक्त कातकरी मुलांसाठी, बाकी सर्वांसाठी आहेत आपल्याकडे आश्रमशाळा. आपली मुलं, मी का कातकरीसाठी सांगितलं की कातकरीसाठी असेल तर ती संख्या भरण्याकरता आपलं सगळं शासन काम करू, इथे येऊ देत कातकरी मुलं. मी थोडासा निराश त्याच्याबद्दल, तर आम्ही ज्या करोडोच्या योजना कातकरींसाठी आखतो, विशेषतः बहुउद्देशीय त्याचा लाभ घ्यायला कातकरी गावातच नसतो. जे जे काही आम्ही करू तो बहुसंख्य कातकरी हा हा गाव सोडून गेलेला असतो, त्याला घराला जागा नाही. आपल्या इतिहास सांगतो, एकोणीसशे सत्तावीस साली इंग्रजांनी जंगलचा कायदा आणला आणि जंगल ताब्यात घेतलं सरकारच्या, ब्रिटिशांनी. त्याच्या विरोधी पहिला लढा देशामध्ये नाग्या कातकरीने केला एकोणीसशे तीस ला. आजची परिस्थिती काय आहे की वनपट्टे पाच टक्के लोकांसुद्धा कातकरींचे नाही, कारण कायम स्थलांतरित होत राहिले, म्हणून घराला सुद्धा जागा नाही. माझी विनंती आहे कदम साहेब आणि विशालजी तुम्हाला की गावठाणाचा जो तीन दोनचा जो आपल्याकडे वन अधिकारमध्ये कलम आहे त्याच्यामध्ये चौदावा भाग हा गावठाणाचा टाकला. ही सुविधा, सामायिक सुविधामध्ये गावठाण, प्रत्येक गावाला गावठाण. त्यामुळे आपली जिथे जिथे आदिवासी वस्ती आणि जिथे जंगल आहे तिथे अडीच एकर जागा गावठाणासाठी देण्याबद्दल आपण मोहीम करा. ज्या संघटना आहेत, मी श्रमजीवीला सांगितलेलं आहे, सर्व संघटनांनी करा की आमच्या कातकरींना घरकुल आलं, पण घरकुलाला जागा कुठे आहे, बांधणार कुठे घर? त्यामुळे स्थलांतरामुळे जे परिणाम होतात, त्यामुळे आमची पिढी आजची जी आहे त्या पिढीवर आपण कितीही प्रयत्न केले तरी आम्हाला निष्कर्ष आणि त्याची फळं खूप कमी मिळणार. आम्हाला जास्त मेहनत घ्यायला लागेल या मुलांच्या, की येणारी पिढी आजच्या पिढीसारखी असणार नाही याचा विश्वास आपल्याला द्यावा लागतो. आणि त्यासाठी आपल्याकडे संविधानामध्ये जी पहिल्यांदा तरतूद केली, संविधान बनलं त्यावेळेला मार्गदर्शक तत्वामध्ये तरतूद जी केली की चौदा वर्षाखालच्या सर्व मुलांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण.
तर सक्तीचं कुणाला आणि मोफत कोणाला? तर मोफत सरकार, सरकारने मोफत शिक्षण दिलं पाहिजे, जे सरकार आज देत आहे की त्यासाठी खर्च नको, मोफत शिक्षण दिलं पाहिजे जे सरकारने. सक्ती कोणाला? तर सक्ती पालकांना केली पाहिजे, तो त्याचा अर्थ आहे. मी हे सांगेन धाडसाने, जे मुख्यमंत्री महोदयाने मी सांगितलं, आवश्यक असेल तर कायद्यात बदल करा. हे जी स्थलांतरित होणारी कुटुंब आहेत त्यांची मुलं सक्तीने आश्रमशाळेत आणलीच पाहिजे. जर आणली नाही तर त्या आई बापाला शिक्षा झाली पाहिजे, तुरुंगात बसवलं पाहिजे. माझी चूक असेल तर मला सांगा की ही सक्ती झाली पाहिजे. आमची मुलं गेल्या वर्षी इथे इथेच जव्हारची मुलं होती, आपल्याच डहाणूमध्ये वेठबिगारी करत होतो, लहान लहान मुलं वीट भट्टीवर काम करत होते. दुर्दैवाने तो मालक पण आदिवासीच होता. म्हणजे आपण हे पाहत नाही की आम्ही एक पिढी, शिक्षणाची पिढी, आजची पिढी, आजची मुलं जर शिकली नाही तर एकोणीसशे सत्तेचाळीस दोन हजार सत्तेचाळीस ला जो विकसित भारत आम्ही बघणार आहोत, विकसित महाराष्ट्र, तो कसा बघणार आम्ही? कातकरींना निरक्षर ठेवून तुमचा विकसित भारत आम्हाला बघायचा आहे का? विकसित महाराष्ट्र आम्हाला बघायचा आहे का? आणि म्हणून मला असं वाटतं की हा ही तरतूद केली पाहिजे. जे जे वेठबिगा म्हणून गेले होते स्थलांतरित होऊन, ज्यांनी केसेस केल्या, त्यांच्या मुलांची यादी मी विशाल खत्रींकडे सुद्धा आणि आपल्या अपूर्वाजींकडे पण दिलेली आहे. त्यांची जी मुलं आहेत त्यांना उचलून या ठिकाणी आणायला पाहिजे. त्यात जी मदत लागेल माझी ती द्यायला तयार. मी पोलीस एस पी यांची बोलीन त्यावर की त्यांना कुठलाही पर्याय नाही, त्यांनी स्थलांतर करायचंय करा, मुलं तुमची या ठिकाणी आश्रमशाळेतच आली पाहिजेत, मुलं शिकली पाहिजेत. ही आश्रमशाळा आपण आज सुरू करतो, मला खूप आनंद आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने देवेंद्र फडणवीसांचे आभार मानतो, कारण एका क्षणाचा विचार न करता त्यांनी त्या शाळा मंजूर करून टाकली. आणि तुम्हाला सर्वांना, विशेषतः तुम्हाला दोघांना त्यांनी शुभेच्छा दिल्या की अठरा जूनला हा जी आर आला आणि दीड महिन्याच्या आत तुम्ही दोन्हीकडे कदम साहेब, रायगडला सुद्धा कदममध्ये आश्रमशाळा आणि इथे सुद्धा दोन्ही आश्रमशाळा काढल्या, त्याबद्दल मी तुम्हाला दोघांनाही मनापासून धन्यवाद देतो. मुख्यमंत्री महोदयांच्या शुभेच्छा तुम्हाला पोहोचवतो. ज्या राहिलेल्या तीन आश्रमशाळा आहेत त्याचा सुद्धा आपण विचार करू. त्यामध्ये पन्नास टक्के कातकरींसाठी राखीव ठेवू आणि बाकी पन्नास टक्के ओपन करू. पण पन्नास टक्के राखीव ठेवलं तर काय होईल की तेवढ्या जागा भराव्याच लागतील, म्हणून आपण सगळे प्रयत्न करू. मी कदम साहेब आपल्याला सांगेन, सीईओ ना लिहा, या जिल्ह्याच्या की ग्रामसेवकांच्या मार्फत स्थलांतरित होणारी कुटुंब माहिती आहेत, त्या स्थलांतरित होणाऱ्या कुटुंबातली जी मुलं आहेत ती या आश्रमशाळेमध्ये दाखल करायची जबाबदारी ग्रामसेवकांनी घ्यायची. कारण आपल्याकडे निरीक्षक कमी आहेत, तुम्ही आपल्या निरीक्षकांच्या जाऊ नका, आपल्याकडे तालुक्याला एक आहे, पण ग्रामसेवक प्रत्येकाला, प्रत्येक गावाला आणि ग्रामसेवकाला, ग्रामसभेला, ग्रामपंचायतला शासनाने विशेष जबाबदारी दिलेली आहे. पीएम जनमनमध्ये जी आर आहे, तर त्याच्यामध्ये मुलांना शाळेत घालणं, स्थलांतरित होणाऱ्या मुलांना शाळेत घालण्याची जबाबदारी ग्रामसेवकांच्यावर टाका. त्याचं पत्र लिहा, मी पाहिजे पत्र लिहितो, गावित साहेब पत्र लिहितील. आणि ज्या गावामध्ये ती मुलं स्थलांतरित होणारी आश्रमशाळेत न टाकता ती जर मुलं स्थलांतरित झाली तर त्या ग्रामसेवकाला जबाबदार धरले पाहिजे. कारण ग्रामसेवक कोणासाठी आहे? तो का कातकरीसाठी नाही का? शिक्षणाच्या हक्काकरता नाही. त्यामुळे आपण फक्त आपल्या खात्यावर अवलंबून राहू नका, पूर्ण ग्रामपंचायतीवर जबाबदारी टाका, ते पत्र लिहून टाका आजच. आणि मग इथले हे शाळा आपल्याला पाचवीचे चार चार पाच पाच वर्ग काढायची आपल्यावर वेळ आली पाहिजे. पहिलीचे सुद्धा चार पाच वर्ग काढतात आणि तेवढी मुलं आपल्याकडे आहेत. ती कातकरी मुलं एवढी आपल्याकडे आहेत. वाडा तालुका सर्वात जास्त कातकरी असलेला तालुका आहे, त्यामुळे या तालुक्यांच्यावर आपण लक्ष देऊ. आणि ही शाळा जी सुरू झाली आहे त्याच्याकरता आपण चांगली जागा बघू आणि बारावीच नाही पूर्ण कॉलेजपर्यंत ही जा शाळा आपल्याला नेता येईल. आणि आपला कातकरी समाज जो आज अतिशय दहा टक्के सुद्धा शिक्षणाचं प्रमाण नाही, शंभरातले दहा, आणि महिला तर शंभरातल्या दोन सुद्धा शिकलेल्या नाही, ही परिस्थिती आपली बदलू आणि विकसित भारतामध्ये कातकरींना सन्मानाचं स्थान मिळेल यासाठी आपण प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा खास करून कदम साहेब तुम्हाला तर धन्यवाद देईनच, तर तुम्ही नेते आहात, पण विशालजींना मला खास धन्यवाद, कारण ते ज्या पद्धतीने धावपळ करताना मला दिसत होते, मला कळत होतं की आज ते डहाणूला गेले, उद्या तलासरीला गेले, कारण जिथे जिथे त्यांनी जागा बघितल्या ते मला विचारत होते इथे करायचं का, इथे करायचं का, इथे करायचं का. आणि मग इथली जागा बघितल्यानंतर मी त्यांना विचारलं की ही सोयीची आहे का, सगळी आहे का व्यवस्था, जर असेल तर करून टाकू. आणि त्यांनी केलं, त्यांनी मनापासून त्यांनी धडपड केली. त्यांना माझ्यातर्फे तर मी एक लेटर ऑफ ॲप्रिसिएशन देईनच, पण आपण आपल्याकडून सुद्धा त्यांना द्या. मी ते लिहून त्यांना सचिवांना सुद्धा देईन की इतकं चांगलं काम करणारे विशालजी जर असतील तर महाराष्ट्रामध्ये एक उदयोन्मुख चांगला ॲडमिनिस्ट्रेटर आपल्या डहाणूमध्ये तयार होतोय, याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. मी विशालजींच्या भविष्यासाठी त्यांना शुभकामना देतो. आणि गावित साहेबांची आज मंत्रालयामध्ये मीटिंग होती उपमुख्यमंत्र्यांकडे, ती सोडून कातकरी मुलांची आश्रमशाळा होते, त्यांच्या मतदारसंघात होते म्हणून ते इथे आले. मी व्यक्तिशः त्यांचे आभार मानतो. आणि ही शाळा खरोखरीच आताच याच वर्षामध्ये हो, यावर्षीच पहिलीचे तीन चार पाच वर्ग, पाचवीचे तीन चार पाच वर्ग काढता आले तर काढावे अशी मी इच्छा व्यक्त करतो. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी इच्छा व्यक्त करतो. आपण सांगितलं तुम्ही स्वराजींना संघटनेने करा, Shramjeevi Sanghatana करा, ज्या ज्या संघटना असतील, राजकीय पक्षांनी करा, कुणीही करा, कातकऱ्यांची मुलं शिकली पाहिजे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू. मी या शाळेला, या मुलांना, त्यांना आता काही कळणार नाही, पण त्यांना आपण शुभेच्छा देऊ की ती मुलं भविष्यामध्ये त्यांना जे जे काही व्हायचं ते होऊ द्या आणि ते या विकसित देशाचे हिस्सा बनू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.